भेंडीची लावगण 20 फेब्रुवारी. माझे नाव गणेश रामदास महाले, गाव गोन्नापूर. प्लॉट पाहून घ्या भेंडीचा. लावण्य 20 नंबर भेंडी. भेंडीला काहीच पायाचं काम नाही. भेंडी पाहून घ्या, एकदम कवळीलच. कालच तोडलेलं आहे भेंडी. 10 ते 12 तोडे झालेले आहे भेंडीचे. फुलंही पाहून घ्या. आम्ही या भेंडीशिवाय कोणतीच भेंडी लावत नाही. 4-5 वर्ष झाले हीच भेंडी लावतात. आम्हाला रिझल्ट येला या भेंडीचा. स्वतः मी हाताने विकतो ही भेंडी बाजारामध्ये. गिराईकं म्हणतात आम्हाला कुठून आणलेला आहे भेंडी. क्वालिटी बी एक नंबर. हा असा प्लॉट आहे. फरदळपा पाणी पुरून खाली आहे तिले, दररोज पाणी आहे म्हणून हिरवीगार खत. गावरान खत टाकेला हिच्यात 2 टाले. ठीक आहे सर, धन्यवाद.